बघा, एका शाळेतील इयत्ता आठवीच्या मुलांची संख्या मुलींच्या संख्येच्या दुपटीपेक्षा दहाने कमी आहे. वर्गातील एकूण विद्यार्थी संख्या जर का एकाहत्तर असेल तर वर्गातील मुलांची संख्या किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? इथं वर्गातील मुले आणि मुली हा शब्द मांडा. वर्गातील मुले आणि मुली, मुलांची संख्या मुलींच्या संख्येच्या दुपटीपेक्षा काय हो दहाने कमी, अशा पद्धतीची मांडणी. वर्गातील मुलांची संख्या मुलींच्या संख्येच्या दुपटीपेक्षा, एक्सची दुप्पट दोन एक्स, दहाने कमी म्हणून वजा दहा, हे समीकरण त्यांच्या संख्येची. आता लक्ष द्या याची मांडणी. हे त्यांच्या संख्येचे समीकरण दोन एक्स वजा दहा अधिक स्वरूपात हा एक्स, दोन एक्स वजा दहा अधिक एक्स समोर वर्गातील एकूण विद्यार्थी संख्या दर्शवली किती हो एकाहत्तर, ती समोर मांडा. एक्स आणि दोन एक्स म्हणजे तीन एक्स वजा दहा बराबर एकाहत्तर, तीन एक्स ला एकटं करा, एकाहत्तर कडे जाताना दहा अधिक स्वरूपात तीन एक्स बराबर ही बेरीज एक्क्याऐंशी. एक्स ला एकटं करू, एक्क्याऐंशी कडे जाताना तीन भागीला आणि हा भाग जातो लेकरांनो सत्तावीस. एक्स म्हणजे सत्तावीस. वर्गातील मुलांची संख्या विचारली, मुलांच्या संख्येच्या समीकरणामध्ये मिळाल्या एक्सची किंमत, जसं की दोन गुणिला सत्तावीस वजा दहा, सत्तावीस दोन्ही चोपन्न वजा दहा, ही वजाबाकी चौवेचाळीस, ही वर्गातील मुलांची संख्या. एक्स म्हणजे सत्तावीस, अर्थात वर्गामध्ये मुली किती आहेत तर सत्तावीस. ही बेरीज एकाहत्तर येताना दिसते का? सात आणि चार अकराशे एक, हातचा एक, तीन आणि चार सात, एकाहत्तर येताना दिसते. वर्गातील मुलांची संख्या किती सर? चौवेचाळीस. प्रश्नकर्ते विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.